भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय श्रीराम. आपल्या सर्वांचे लाडके नेते, ज्यांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये आणि या नागपूरमध्ये एक अभूतपूर्व असा विजय आपण प्राप्त केला, ते आदरणीय नितीनजी गडकरी, आपले पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे निवडणूक प्रमुख चंद्रशेखरजी बावनकुळे, महानगराचे अध्यक्ष माननीय दयाशंकर तिवारीजी, आमदार कृष्णाभाऊ खोपडे, आमदार प्रवीणजी दटके, या ठिकाणी मंचावर उपस्थित आपले सर्व नेते मंडळी आणि उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो, नागपूरच्या जनतेचं आणि नागपूरच्या कार्यकर्त्यांचे मी विशेष आभार मानतो की लगातार दुसऱ्यांदा सेंचुरी पार भारतीय जनता पार्टी तुम्ही सगळ्यांनी मिळून पोचवली आणि मंचावरील भारतीय जनता पक्षाचं जे नेतृत्व आहे या नेतृत्वाने प्रचंड मेहनत करून या नागपूर शहराच्या महानगरपालिकेमध्ये एक मोठा विजय मिळवला. विशेषतः माननीय नितीनजींच्या नेतृत्वात या नागपूर शहराचं जे चित्र बदललं, नागपूर एक आधुनिक शहर, नागपूर एक आंतरराष्ट्रीय शहर आणि त्याचवेळी गरिबातल्या गरिबाचं स्वप्न पूर्ण करणारं शहर, अशा पद्धतीनं जी नागपूरची आपण कायापालट केला, आज त्याच्यावर पुन्हा एकदा नागपूरकर जनतेने या ठिकाणी मोहर उमटवली आहे आणि एक प्रचंड मोठा विजय आपल्याला दिलेला आहे. महाराष्ट्रात एकूणच भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीमध्ये एक प्रचंड मोठा रेकॉर्ड केलेला आहे आणि एकोणतीस पैकी पंचवीस महानगरपालिकांमध्ये आपली सत्ता या ठिकाणी आलेली आहे आणि महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पक्षच आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे आणि सोबत आपल्या मित्रांना देखील यश मिळालेलं आहे. आणि म्हणून मी सगळ्या आपल्या मित्रांचं देखील अभिनंदन करतो. आपल्याला मदत करणारे या ठिकाणी आर पी आठवले गट असेल, पिरिपा असेल, यांचेही मनापासून आभार मानतो. आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये आपण हा विकासाचा जो अजेंडा आहे, आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी जो एक विकासाचा अजेंडा आपल्याला दिलेला आहे तो अजेंडा आपण पुन्हा अत्यंत वेगाने पुढे नेऊ. मी असं म्हणेन की आजचा विजय हा मोदीजींच्या विकासाच्या अजेंड्यावर महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलेला विश्वास आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या तमाम जनतेचं मी मनापासनं त्यांचे आभार मानतो. आपले अनेक नव्याने निवडून आलेले नगरसेवक या ठिकाणी आहेत, त्या सगळ्यांचं अतिशय मनापासनं अभिनंदन करतो आणि एकच अपेक्षा व्यक्त करतो, महाराष्ट्रातले असतील, नागपुरातले असतील, सर्व कार्यकर्ते आपण विजयाचा आनंद मनवायचा आहे पण विजयाच्या उन्मादात जायचं नाही आहे. आणि जेवढे आपले नगरसेवक निवडून आले आहेत त्या सगळ्या नगरसेवकांकडनं ही अपेक्षा आहे की जे प्रचंड यश आपल्याला महाराष्ट्रातल्या आणि नागपुरातल्या नागरिकांनी दिलेलं आहे, हे यश आपल्याला जर सार्थकी लावायचं असेल तर पुढच्याही काळामध्ये पारदर्शी प्रामाणिकतेतून महानगरपालिकेचा कारभार चालवून जनसामान्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारी महानगरपालिका म्हणून या महानगरपालिकेला आपण या ठिकाणी पुढे नेऊ. मी पुन्हा एकदा चेनुभाऊ तुम्ही आले, माझं लक्ष नव्हतं, चेनुभाऊ या ठिकाणी आहेत, प्रणयजी आहेत, सर्वच आपले नेते मंडळी आहेत. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. आणि आता आपल्या सर्वांचे नेते ज्यांच्या नेतृत्वामध्ये आपण या ठिकाणी नागपूरचा महाविजय मिळवला ते आदरणीय नितीनजी गडकरी यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना शुभेच्छा द्याव्यात.
आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी, पालकमंत्री चंद्रशेखरजी, आपले अध्यक्ष दयाशंकरजी, आमदार कृष्णाजी, प्रवीणजी, परिणय फुकेजी, चेनुभाऊ, अनिलजी, सर्व आपले पदाधिकारीगण आणि उपस्थित सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आणि बंधूंनो आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपल्याला महाराष्ट्रामध्ये या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबईपासून सर्व ठिकाणी जे अभूतपूर्व यश मिळालं त्याबद्दल मी आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका झाल्या त्यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपल्याला नागपूर महानगरपालिकेत देखील अभूतपूर्व यश मिळालेलं आहे. या यशामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम केले, मेहनत केली आणि आपण गेल्या पंधरा वर्षापासून शहरामध्ये आपल्या नगरसेवकांनी, आमदारांनी जे उत्तम कार्य केलं त्या सर्वाचा परिणाम म्हणून आपल्याला उत्तम यश मिळालेलं आहे. आपण लोकांना आश्वासन दिलेलं आहे की आपल्याला नागपूरला देशातलं एक सुंदर, स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त शहर बनवायचं आहे. आपला जाहीरनाम्यात आपण अनेक वचनं दिलेली आहे आणि ती सगळी पूर्ण करण्याची आपली जबाबदारी आहे. जनतेचा विश्वास आणि जनतेचं प्रेम हीच आपलं सगळ्यात मोठं भांडवल आहे. सर्व दूर नागपूरमध्ये आपल्याला जनतेने जे समर्थन दिलं, आपल्या पक्षावर जे प्रेम दाखवलं, आपल्या नगरसेवकांना फार मोठ्या मार्जिनने निवडून दिलं, खऱ्या अर्थाने जनतेच्या आपल्यावर जो विश्वास आहे त्याची ही पावती आहे. या निवडणुकीमध्ये नागपुरात आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या आमदारांनी खूप उत्तम परिश्रम केले. दयाशंकरजीच्या बरोबर आपले तिन्ही आमदार कृष्णाभाऊ, प्रवीण दटके आणि मोहन मते यांनी पण खूप परिश्रम घेतले आणि चौथे आमदार तर आपले मुख्यमंत्रीच आहेत, त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला विजय मिळवून दिला. या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली दयाशंकरजी पहिल्यांदा अध्यक्ष झाले आणि त्यांना देखील त्यांच्या नेतृत्वाखाली उत्तम यश मिळालेलं आहे. अजून या ठिकाणी मी एक उल्लेख करीन की नागपूर शहरामध्ये आणि विदर्भात आणि महाराष्ट्रात या निवडणुकीमध्ये आपले पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पण खूप परिश्रम घेतले. रात्रंदिवस प्रवास केला, नागपुरातही केला, विदर्भातही केला आणि विदर्भातल्या अनेक महानगरपालिकामध्ये त्यांनी परिश्रम करून विजय मिळवून दाखवला. आणि म्हणून या सगळ्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमाचा विजय आहे. आपल्या सगळ्यांकरता आनंदाचा क्षण आहे आणि यामुळे येणाऱ्या काळामध्ये जसा आपल्याला आनंद आहे तशी आपली जबाबदारी पण वाढलेली आहे आणि ही जबाबदारी आपल्या सगळ्यांना पूर्ण करायची आहे. जे आपले नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांना आपल्या प्रभागामध्ये जनतेच्या ज्या अपेक्षा होत्या, जे प्रश्न आहेत ते मागे लागून सोडवायचे आहेत आणि जनतेचा जो आपल्यावर विश्वास आहे तो सार्थक करायचा आहे. मला विश्वास आहे की आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मिळालेला हा जो विजय आहे हा खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाचा नेत्रदीपक विजय आहे. पंधरा वर्ष आपण महानगरपालिकेत होतो, पुन्हा एकदा आपल्याला आता संधी मिळालेली आहे आणि ही संधी आपल्या नगरसेवक, कार्यकर्ते, आमदार या सगळ्यांनी जे परिश्रम केले आणि महाराष्ट्र सरकारमध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली या सरकारने आपल्याला भरपूर मदत केली आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने अनेक योजना आपण आणल्या, या सगळ्याचा हा परिणाम आहे की जनतेने आपल्याला पुन्हा एकदा आपल्या विजयावर शिक्कामोर्तब केलेला आहे. हा विजय आपल्या सगळ्यांना नम्रतापूर्वक स्वीकारायचा आहे. अहंकार आणि उन्माद येऊ न देता हा विजय जबाबदारीने स्वीकारून जनतेच्या अपेक्षा, आशा आणि आकांक्षा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. ती जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. पुन्हा एकदा सर्व नगरसेवकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. दयाशंकरजींना विनंती करतो की आता एक विजयी मेळावा घ्या आणि त्या विजयी मेळाव्यामध्ये चांगला कार्यक्रम पण ठेवा संगीताचा आणि जेवणाचा आणि संगीताचा कार्यक्रम माझ्याकडनं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना एक श्रम परिवाराचा मोठा आपण कार्यक्रम करूया. आज दहा वाजत आहे, देवेंद्रजींनाही मुंबईला जायचं आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ज्या कार्यकर्त्यांनी परिश्रम केले, मेहनत केली आणि हा विजय मिळवून दिला त्या कार्यकर्त्यांचं खूप खूप अभिवादन, त्यांना धन्यवाद, नमस्कार. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद, नमस्कार.